भाजप पक्षाने लोकसभा दोन हजार चोवीसची आज दुसरी यादी जाहीर केली आहे. दिल्ली, गुजरात, हरियाणा, हिमाचल प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, त्रिपुरा, उत्तराखंड या राज्यातील काही उमेदवारांची घोषणा भाजपने केली आहे. तेरा मार्च रोजी भाजपने महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीची पहिली यादी जाहीर केली. या यादीमध्ये कोणती नावं आहेत तर नंदुरबारमधून Hina Gavit, धुळ्यामधनं Subhash Bhamre, जळगावमधून Smita Wagh, रावेरमधून Raksha Khadse, अकोल्यामधनं Anup Dhotre, वर्ध्यामधनं Ramdas Tadas, नागपूरमधनं Nitin Gadkari, चंद्रपूरमधून Sudhir Mungatiwar, नांदेडमधून प्रतापराव चिखलीकर, जालन्यामधनं Raosaheb Danve, दिंडोरीमधून Bharti Pawar, भिवंडीमधून Kapil Patil, मुंबई उत्तरमधून Piyush Goyal, मुंबई उत्तर पूर्वमधनं Mihir Kotecha, पुण्यामधनं Murlidhar Mohol, अहमदनगरमधून सुजय विखे, बीडमधून Pankaja Munde, लातूरमधून Sudhakar Shrungare, माढ्यामधनं Ranjitsinh naik Nibhalkar, सांगलीमधनं Sanjay Kaka Patil यांची नावं फायनल झाली आहेत. या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर पाच सिटिंग खासदारांना पहिल्याच यादीत दणका बसलाय. आता ते खासदार कोणते आहेत, त्या मतदारसंघातली गणितं कशी असणार आहेत हेच आपण पुढच्या काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या या यादीतला पहिलाच मतदारसंघ आहे तो म्हणजे Pankaja Munde यांचा बीड लोकसभा मतदारसंघ. पंकजा मुंडेंकडे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाची निरीक्षक पदाची जबाबदारी देण्यात आली होती. त्यामुळं असं क्लिअर झालं होतं की त्या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरणार नाहीत. मात्र आता त्या सगळ्या चर्चांवरती पडदा पडलाय. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये मोठ्या मतांनी विजयी झालेल्या प्रीतम मुंडेंना डच्चू देऊन बीड लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून पंकजा मुंडेंना उमेदवारी घोषित केली गेली आहे. बहिणीच्या जागेवर स्वतः निवडणूक लढवणं, महाराष्ट्राच्या राजकारणापासून दूर जाणं हे पंकजा मुंडेंना मान्य नसल्याचं चित्र त्यांनी अनेकदा माध्यमांसमोर बोलून दाखवलं होतं. तरीही पंकजा मुंडेंचीच भाजपने वर्णी लावली आहे. आता त्यांच्यासमोर राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे डॉक्टर नरेंद्र काळे यांना उमेदवारी मिळू शकते असं सांगितलं जात आहे. आपल्या चर्चेतला दुसरा मतदारसंघ आहे जळगाव. जळगावचे सध्याचे खासदार आहेत उन्मेष पाटील, यांनाच पुन्हा उमेदवारी मिळेल अशी चर्चा होती. मात्र त्यांना डावलून भाजपच्या Smita Wagh यांना संधी देण्यात आली आहे. अमळनेरच्या रहिवाशी असलेल्या Smita Wagh या माजी जिल्हा परिषद अध्यक्षही होत्या. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं काम, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जवळीक याचं फळ म्हणजेच ही मिळालेली लोकसभेची उमेदवारी असा मेसेज भाजप कार्यकर्त्यांमध्ये पोहोचवला जात आहे. आपल्या यादीतला तिसरा मतदारसंघ आहे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असा सलग दोन वेळा खासदार राहिलेल्या गोपाळ शेट्टी यांना बाजूला करून Piyush Goyal यांना इथं संधी देण्यात आली आहे. Piyush Goyal हे सध्या रेल्वे मंत्री आहेत, त्यांना दक्षिण मुंबईतून उमेदवारी मिळेल अशी चर्चा होती. मात्र भाजपसाठी सेफ असलेला मतदारसंघ म्हणजेच उत्तर मुंबईतून Piyush Goyal यांना मैदानात उतरवण्यात आले.
ही जागा महाविकास आघाडीकडून काँग्रेसला गेल्याचं समजतंय, पण काँग्रेसने कुठलाच उमेदवार अद्याप तरी जाहीर केलेला नाहीये. आपल्या यादीतला चौथा मतदारसंघ आहे अकोला लोकसभा मतदारसंघ. अकोल्याचे सध्याचे आणि गेल्या चार टर्म पासून अकोला मतदारसंघ ताब्यात ठेवणाऱ्या संजय धोत्रे यांच्या जागी भाजपने त्यांचा मुलगा Anup Dhotre यांना संधी दिली आहे. संजय धोत्रे हे गेल्या दोन वर्षांपासून अंथरुणाला खिळून आहेत. बोन कॅन्सरच्या त्रासामुळे त्यांना शिक्षण राज्यमंत्री पदही सोडावं लागलं होतं. आता त्यांच्या जागी Anup Dhotre यांना मैदानात उतरवलं आहे आणि त्यांच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर इथली निवडणूक लढवणार आहेत. महाविकास आघाडीचा पाठिंबा असो वा नसो, प्रकाश आंबेडकरांनी आपली अकोल्याची उमेदवारी जाहीर केली आहे. आपल्या यादीतला पाचवा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पूर्व. इथले सध्याचे खासदार आहेत मनोज कोटक, पण भाजपच्या अंतर्गत सर्वेनुसार कोटक यांचं काम परिणामकारक नसल्यामुळे कोटक यांच्या जागी Mihir Kotecha यांना संधी देण्यात आली आहे. कोटेचा हे सध्याचे मुलुंड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. Mihir Kotecha यांच्यामुळे सगळ्यात मोठा धक्का बसला आहे तो म्हणजे किरीट सोमय्या यांना. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असो की ठाकरे गट असो, अनेक नेत्यांचे कथित घोटाळे बाहेर काढण्यासाठी किरीट सोमय्या नेहमीच पुढे येताना दिसत होते. अशी चर्चा होती की याच सोमय्यांना तिकीट मुंबई उत्तर पूर्वमधून तिकीट मिळू शकतं, कारण दोन हजार चौदा मध्ये सोमय्या येथून खासदार होते. मात्र त्यांना यंदाही लोकसभा निवडणुकीतून डावलण्यात आलंय. यांच्या व्यतिरिक्त पुण्यातील खासदार गिरीश बापटांचं निधन झाल्यानंतर इथं पोटनिवडणूक लागली नव्हती. शेवटी माजी महापौर Murlidhar मोहोळांचं नाव या मतदारसंघातनं फायनल झालंय. तर चंद्रपूरमध्ये Sudhir Mungatiwar यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलाय. हे सात मतदारसंघ सोडले तर भाजपने नंदुरबार, धुळे, रावेर, वर्धा, नागपूर, नांदेड, जालना, दिंडोरी, भिवंडी, अहमदनगर, लातूर, माढा आणि सांगली लोकसभेच्या मैदानात सिटिंग खासदारांनाच दुसऱ्यांदा संधी दिली आहे. भाजपने सध्या तरी स्वतःकडे असलेल्या जागांची घोषणा केली आहे आणि त्यातच पाच सिटिंग खासदारांना धक्का देण्यात आलाय. त्यामुळे दुसऱ्या यादीत अजून किती सिटिंग खासदारांना घरी बसवलं जाणार आहे हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, भाजपने जाहीर केलेल्या या पहिल्या यादीतील किती खासदारांना विजय मिळू शकतो हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.